राज्यातल्या राजकारणामध्ये सध्या घराणेशाहीवरून आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगलेलं आहे. मोदींनी घराणेशाहीवरून विरोधकांवर आरोप केल्यानंतर ठाकरेंनी थेट मोदींनाच खडा सवाल केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांसह शिंदे गटाच्या नेत्यांनी देखील ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं आहे. पाहूयात.
घराणेशाहीच्या वादाचा नवा अंक. गद्दारांच्या घराणेशाहीवर मोदी बोलले नाहीत, ठाकरेंचा टोला. तुम्ही तुमच्या वडिलांची जहागिरी घेऊन बसलाय, शिरसाटांचं प्रत्युत्तर. राजकीय घराणेशाहीवरून सध्या राज्यातलं वातावरण चांगलंच तापलंय. नुकत्याच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घराणेशाहीवरून टीका केल्यानंतर आता या वादाचा नवा अंक सुरू झालाय. घराणेशाहीवरून विरोधकांवर आगपाखड करणाऱ्या मोदींना उद्धव ठाकरेंनी त्यांच्याच सोबत आलेल्या सहकाऱ्यांमधल्या घराणेशाहीवरून खडे बोल सुनावलेत. त्यावर मुख्यमंत्री शिंदेंनी तर ठाकरेंना घराणेशाहीची व्याख्याच विचारली आहे.
maharashtra के लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी, आप जानते हैं कि परिवारवाद की राजनीति ने देश का कितना नुकसान किया है.
आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे, त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाहीत. ती घराणेशाही चालते का? म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय. तर हा सगळा बोगसपणा आहे. पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं.
घराणेशाही म्हणजे काय त्याचं डेफिनेशन त्यांनी सांगायला पाहिजे. घराणेशाही म्हणजे काय, त्याचं खरं म्हणजे व्याख्या काय ही त्यांनी सांगितली पाहिजे. ते स्वतःचं घर अबाधित ठेवू शकले नाही, घरातल्या सर्वांना बाहेर हुडकून काढलं आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरते ते मर्यादित त्यांचं काम आहे.
शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी तर ठाकरेंनाच उलट सवाल करत तुम्हीच घराणेशाहीचे लाभार्थी असल्याची टीका केली आहे.
दरवेळेला बाप काढणे, जहागिरी काढणे, अहो तुम्ही कोणते खड्डे खोदले होते? तुम्ही तुमच्या बापाची जहागिरी घेऊनच आज बसलेले आहात ना, कशासाठी कुणाचा बाप काढता हो? असं हे असे वक्तव्य करून स्वतःची उंची आणखी खुजी करण्याचा प्रयत्न हे करतायत, म्हणून हे वक्तव्य तुम्हाला शोभत नाही. आणि असं लोक त्याचा योग्य तो तुम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये त्याचं उत्तर तुम्हाला निश्चित देतील.
घराणेशाहीवरून सुरू असलेल्या वादात शरद पवारांनी देखील उडी घेतली. घराणेशाहीच्या नेहमीच्या वादावर बोलताना शरद पवारांनी युक्तिवाद करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
घराणेशाही म्हणजे काय? असं आहे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो का नाही?
कधी ऐकेल का नाही? वकिलाचा मुलगा वकील होतो, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो. मग समाजकारणात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचं घराणेशाही कशी?
घराणेशाहीवरून सुरू असलेल्या टीकेनंतर शिंदे आणि ठाकरे गटातल्या घराणेशाहीबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे गटात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे पिता पुत्र आमदार आहेत, तर शिंदे गटात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि श्रीकांत शिंदे खासदार आहेत. शिंदेकडे रामदास कदम आणि योगेश कदम या पिता पुत्रांची जोडी आहे. याशिवाय माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि त्यांचे पुत्र माजी आमदार अभिजित अडसूळ हे देखील शिंदे गटातच आहेत. ठाकरे गटात संजय राऊत आणि सुनील राऊत या बंधूंचा समावेश आहे. दुसरीकडे शिंदे गटात देखील उदय सामंत आणि किरण सामंत बंधू आहेत. एवढंच काय तर शिवसेनेतल्या पक्षफुटीनंतर दोन्ही कुटुंबात देखील फूट पडली होती. त्या ठाकरेंचे विश्वासू सुभाष देसाई ठाकरे गटात राहिले तर त्यांचा मुलगा शिंदे गटात गेला. याशिवाय शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर शिंदेसोबत गेले, मात्र मुलगा अमोल कीर्तीकर ठाकरेंसोबतच राहिले. ठाकरेंसोबत गेलेले 40 आमदार आणि 18 खासदार पाहता आता पिता पुत्रांच्या बहुतेक जोड्या शिंदेसोबत गेल्याचं दिसून येतं. भारतीय राजकारणावर घराणेशाहीचा प्रभाव आहे. त्यातही महाराष्ट्रासारख्या राज्यातल्या प्रत्येक प्रादेशिक पक्षांमध्ये घराणेशाही पाहायला मिळते. मोजक्याच कुटुंबाच्या हातात सत्तेच्या आणि पक्षाच्या चाव्या आहेत. त्यामुळे घराणेशाहीवरून एकमेकांची उणीदुणी काढण्यापेक्षा समाजकारण करणं योग्य ठरेल. Bureau report, Saam TV news.